नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र शेतकरी या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण आष्टा हरिनारायण या गटातील पॉलीहाऊसवर आपण आलेलो आहोत. या पॉलीहाऊसची खासियत म्हणजे की ह्याच्यामध्ये आपल्याला ढोबळी मिरची, जी लाल पिवळी प्रकारच्या ढोबळी मिरची आहे, ते युवा शेतकऱ्यांनी केलेला हा प्रयत्न आपण पाहणार आहोत. यांनी ह्याच्यामध्ये लाखो रुपयाचं उत्पादन या शेतीमधून घेतलेलं आहे. त्याच्याशी आपण संपर्क साधून ह्याविषयी सर्व माहिती ह्याच्यामधून घेणार आहोत.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आत्ताच आपण ही ढोबळी मिरची कलर कॅप्सिकम म्हणून आता कटिंग केलेली आहे मार्केटिंगसाठी.
हे पॉली हाऊस तुम्ही कधी उभारलेलं आहे सांगू शकता का?
हे आपण 2022ला उभारलं होतं. एक साधारण 20 गुंठ्यात आहे सगळं. आणि ह्याला महाराष्ट्र शासनातर्फे आपल्याला जवळपास 75% सबसिडी भेटली होती. महाराष्ट्र शासनाच्या पोखरा या योजनेअंतर्गत आपण हे उभारलेलं आहे सगळं.
महाराष्ट्र शासनाच्या पोखरा अंतर्गत किती पैसे वगैरे ह्याच्यासाठी भेटतात वगैरे?
आपल्याला जवळपास GST कटून 13,50,000 रुपये भेटले होते पूर्ण. आपल्याला टोटल खर्च जवळपास 22 लाख रुपये आला होता.
आणि ही लागवड वगैरे कधी केलेली आहे मिरचीची?
ही लागवड आत्ता आपण जून महिन्यात केलेली आहे. त्यापासून आतापर्यंत 1-2 महिन्यात चालू झाली होती आणि आतापर्यंत चालू आहे. आता जवळपास एक 7-8 टन माल निघलेला आहे.
लागवडीपासून पूर्ण मिरची तोडणीपर्यंत खर्च वगैरे काय येऊ शकतो ह्याच्यासाठी?
जवळपास स्टार्ट टू एंड 4 ते 4.5 लाख रुपयापर्यंत खर्च जातो औषधासहित.
आणि सध्या उत्पन्न कशा प्रकारे, तोडणी कधी करता?
तोडणी आपण प्रत्येक आठवड्याला अवश्य तोडणी करावीच लागते.
प्रत्येक आठवड्यालाच का?
हो, प्रत्येक आठवड्याला.
आणि सध्या रेट वगैरे काय चालू आहे ह्याच्यासाठी तुम्हाला?
आत्ता रेट 200 ते 250 रुपयापर्यंत चालू आहे. आपण पूर्ण माल दिल्लीला पाठवतो, दिल्ली मार्केटला.
कशा प्रकारे ट्रान्सपोर्टेशन करता तुम्ही?
ट्रान्सपोर्टला आपण इथं कटिंग केल्यानंतर, बॉक्स पॅकिंग केल्यानंतर आपण रिक्षानी आपल्या जवळच्या ट्रान्सपोर्टला, म्हणजे इथं दौंड असेल, आळेफाटा असेल, तिथपर्यंत आपण स्वतः पोच करतो. तिथून ते ट्रेननी दिल्ली मार्केटपर्यंत जाते.
हे दिल्ली मार्केटलाच पाठवता का अजून कुठे पाठवता?
पुणे मुंबई मार्केट आहे, पण तिथं पाहिजे तसं आपल्याला भाव भेटत नाही, त्याच्यामुळे आपण दिल्लीला सगळा माल पाठवतो. आतापर्यंत या 3 वर्षातला माल पूर्ण आपण दिल्लीलाच पाठवला.
आता ही लागवड केलेली आहे, हे आता किती कटिंग झालेले आहेत ह्याच्या पूर्ण ह्या मिरचीच्या?
आत्तापर्यंत 7 ते 8 टनापर्यंत गेला होता आपण. अजून एक 7-8 टनापर्यंत जाऊ शकतो आपण.
ह्याच्यामध्ये पाणी किती दिवसाला वगैरे द्यावं लागतं मिरचीला?
पाणी रोज एक 10 मिनटं 15 मिनटं सोडलं तरी चालतं, एक 8 दिवसात चालतं. आणि फवारणी पण आपल्याला जवळपास तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी करणं आवश्यकच आहे.
रोग कोणत्या प्रकारचे पडतात काय वगैरे याच्याबद्दल?
सगळ्यात महत्त्वाचा रोग म्हणजे बुरशी एक आहे आणि ब्लॅक थ्रिप्स.
ओके.
याला कंट्रोलमध्ये ठेवलं तर आपला प्लॉट वर्ष 1.5 वर्ष आरामशीर चालतो.
पावसाळा हिवाळा काय त्याचा परिणाम होतो का याच्यावर?
पावसाळ्याचं हिवाळ्याचं काय होत नाही, कारण हे पूर्ण पॅक आहे आणि हवेसाठी पूर्ण साईडनी जाळी आहे, त्याच्यामुळे कोणत्याच ऋतूचा ह्याच्यावर काही प्रादुर्भाव होत नाही.
एकंदरीत हा 20 गुंठ्याचा तुमचा प्लांट आहे पूर्ण, तर प्लांटमध्ये किती रोपे लागतात आणि ह्याची किती बाय कितीवर तुमची लागवड आहे, कशा पद्धतीने ह्याची लागवड आहे, सरींची साईज काय आहे, हे तुम्ही सांगू शकता का याच्यामध्ये?
हो, 20 गुंठ्यामध्ये साधारण एक 6,000 रुपये रोपं लागतात आपल्याला आणि ते एका रोपाची किंमत साधारण 10 रुपये आहे. जवळपास 60,000 रुपये आपल्याला लागवडीचा निव्वळ रोपाचा खर्च येतो. आणि बेडचा विषय झाला तर बेड 4 फुटा आपण एक बेड काढतो. बेडवर 2 लाईनमध्ये लावतो आपण, 1.5 फुटावरती एक झाड, असं साधारण 6,000 रोपं पूर्ण बेडवरती लागतात.
लागवडीच्या टायमिंगला खताचं वगैरे मिक्सर वगैरे कसं असतं, काय असतं, सांगू शकता का?
खताचा विषय झाला तर आपल्याला ह्याला बेसळ डोस द्यावा लागतो आणि त्याला आपण लिंबोळी अर्क म्हणून सगळ्यात जास्त जवळपास 10 ते 12 बॅग आपण लिंबोळी अर्काच्या सोडतो. त्याच्यानंतर पूर्ण बेसळ डोस 25 ते 30 हजारापर्यंत आपल्याला बेसळ डोस जातो.
आता हे आपल्यासमोर एक खोका आहे, हे खोक्याचं नेमकं किती किलो वगैरे त्यामध्ये माल बसतो, काय आहे?
ह्या खोक्यामध्ये आपण खोक्यासहित 16 किलो आपण पॅकिंग करतो आणि निव्वळ मिरची ही 15 किलो भरतो आपण त्याच्यामध्ये.
भरलेली जी मिरची आहे ती सगळे वेगवेगळ्या प्रकारची एकाच खोक्यात का भरलेली?
नाही, हे काय शेवटचा सगळ्यात लास्ट बॉक्स आहे, त्याच्यामुळे आम्ही वायाला जाऊ नये म्हणून असं शेवटचं ॲडजस्ट केलेलं आहे. तर प्रत्येक 2 कलरची मिरची वेगवेगळे पॅकिंग करतो आम्ही.
आता हे मिरची पूर्ण तोडून ठेवलेली आहे. हे तोडलेले मिरचीचे खोक्याची जी साईज आहे त्याच्याबद्दल तुम्ही काही सांगू शकता का वगैरे सर्व गोष्टीबद्दल?
आता हे आपण वेगवेगळे पॅकिंग केलेले आहे. एका साईडला येलो आहे, एका साईडला रेड आहे. तर पूर्ण वेगवेगळे मार्केटिंगला वेगवेगळीच मिरची चालते, मिक्स मिरची चालत नाही. त्याच्यामुळं हे आपण हे जवळपास 200, 250, 300 ग्रॅमपर्यंत आहे. आणि आता साधारण ह्या वर्षामध्ये जवळपास आपण 15 ते 20 लाखापर्यंत जाऊ.
ओके. आणि किती टनापर्यंत माल निघतो? एक तर पूर्ण 20 गुंठ्यामध्ये आपलं क्षेत्र म्हणलेलं आहात तुम्ही, तर किती?
20 गुंठ्यापर्यंत शेवटपर्यंत जवळपास 15 ते 20 टनापर्यंत जाऊ शकतो कॅपॅसिटी आता सध्याची.
ओके. आणि लाल मिरची आणि ही पिवळ्या मिरचीला काही वेगवेगळे भाव भेटतात का असं?
अजिबात नाही, भाव सगळा सारखाच भेटतोच दोन्हीला, पण मार्केटला एक चालत नाही, दोन्ही मिक्स असेल तर मार्केटला चालते.
ओके. जर तरुण शेतकऱ्याला मार्गदर्शन करण्याची वेळ आली, तरुण शेतकरी आता हा व्हिडिओ बघून ह्या ठिकाणी येणारच आहेत, तर तुम्ही त्यांना काही मार्गदर्शन करणार का इथे आल्याच्या नंतर वगैरे?
हो, नक्कीच पूर्ण मार्गदर्शन करणार मी.
आणि त्याच्यामध्ये त्यांची पूर्ण माहिती देणार का त्यांना सर्व?
हो, पूर्ण टोटल माहिती देणार प्रत्येकाला. प्रत्येकाने अवश्य मला फोन करून विचारावं किंवा येऊन भेट दिली तरी चालेल. गांधनवाडी माझं हे गाव आहे, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
आणि तुमचा मोबाईल नंबर तसा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकूनच देईल, तुम्ही यांच्याशी संपर्क साधा, यांच्याशी बोला, तुम्हाला सर्व शेतीबद्दल माहिती तर देतीलच, परंतु पॉली हाऊसमध्ये हे ढोबळी मिरची कशा पद्धतीने काढायचं उत्पन्न वगैरे ही सर्व माहिती तुम्हाला ह्या ठिकाणी आल्याच्या नंतर भेटून जाईल.
हो,
त्यांच्याशी तुम्ही संपर्क करा आणि त्यांच्याकडून तुम्ही माहिती घेऊ शकता. तरुण शेतकऱ्यासाठी तुम्ही काय संदेश देऊ शकता?
तरुण शेतकऱ्यांसाठी एवढंच सांगणं आहे की कष्ट केलं तर फळ नक्कीच भेटतं, फक्त कष्ट करण्याची हिंमत ठेवा.
अशा पद्धतीने तरुण शेतकऱ्याने गावाकडे राहून ह्याच्या पॉली हाऊसबद्दल भरपूर माहिती काढली. नंतर ह्याच्यामध्ये मिरच्यांबद्दल त्यांनी भरपूर रिसर्च करून ह्या शेती कशा पद्धतीने फुलवली आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे. आणि त्याला विचारलेलं पण आहे आपण की तरुण शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने काम केलं पाहिजे काय ते सर्व आपण त्याला विचारलेलं आहे. त्यांनी सर्व शेतीबद्दल सविस्तर माहिती पूर्ण ह्या पॉली हाऊसपासून ते मिरची तोडणीपर्यंत सर्व गोष्टी ह्याच्यामध्ये क्लिअर केलेल्या आहेत त्याने. तर तुम्हाला हा व्हिडिओ तर आवडलाच असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशीच माहिती तरुण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत राहा. म्हणजे नवीन शेतकरी, तरुण शेतकरी हे शेतीला लाजणार नाहीत, नवीन काहीतरी शेतीमध्ये प्रयत्न करतील आणि सर्वांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करतील.